मंडळी नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत विषय निवडीबाबत आपण चर्चा करतोय आणि या विषयाची निवड कशा प्रकारे करायची या बाबतीत या अगोदर सुद्धा मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आता हा तिसरा व्हिडिओ आहे. कारण काय तर जे काही आपले शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांची जे शैक्षणिक पात्रता आहे ती वेगवेगळी असते आणि त्या पात्रतेनुसार आपण कोणत्या विषयाचं अध्यापन करण्यासाठी पात्र आहोत हे आपल्या शिक्षक बंधू आणि भगिनी यांना माहीत असायला पाहिजे. कारण त्यांच्या मनामध्ये एक गैरसमज आहे. बरेचसे जे शिक्षक उमेदवार विचारतात की ज्या बी एडला आम्हाला मेथड होत्या त्याच मेथड आम्हाला शिकवता येतात का? मी अगोदर सुद्धा मित्रो या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्या मेथड तर तुम्हाला शिकवता येतातच, म्हणजे त्याचं अध्यापन करण्याचा अधिकार तुम्हाला आहे, शिकवता येतात, त्या विषयासाठी सुद्धा आपली निवड होऊ शकते. हे इथं महत्वाचं आहे मित्र. कारण काय तर जेव्हा आपण कुठलीही पदवी घेतो, पदवी घेतल्यानंतर त्यामध्ये काही मेजर विषय असतात आणि काही मायनर विषय असतात, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर मेजर विषय म्हणजे मुख्य विषय हे सुद्धा आपल्याला शिकवता येतात, म्हणजे त्याचं अध्यापन करता येते, पण काही मायनर विषयाचं सुद्धा आपल्याला अध्यापन करता येते. परंतु ज्या काही शैक्षणिक संस्था असतात त्यांच्या तुम्ही जर जाहिराती बघितल्या तर त्या जाहिरातीमध्ये उल्लेख जो केलेला असते तो मुख्य विषयाचा उल्लेख केलेला असतो आणि तो मुख्य विषय जो आहे तो आपल्याला तिन्ही वर्षासाठी आहे की नाही, म्हणजे पदवी हे तीन वर्षाचा कोर्स आहे तो, त्यामध्ये एकूण सहा सेमिस्टर असतात आणि या सहा सेमिस्टरला तो विषय आहे की नाही हे बघणं मित्र हो फार महत्वाचं. जसं की समजा एखादे जे काही उमेदवार आहेत ते M A Marathi B Ed आहे. आता M A Marathi B Ed तर मराठी हा त्यांचा मेजर विषय झालेला आहे आणि हा विषय जो आहे तो त्यांना पदवीला सुद्धा असतो, म्हणजे तो पीजीला त्यांनी घेतलेला आहे, तो पदवीला सुद्धा असतोय. आणि पदवीला असल्यामुळे हे जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ज्यांचं शैक्षणिक जे काही पात्रता आहे ते एम ए मराठी आहे आणि व्यावसायिक पात्रता बी एड आहे, तर हे जे शिक्षक उमेदवार आहेत ते नऊ दहाच्या गटाला सुद्धा पात्र आहेत अध्यापन करण्यासाठी आणि अकरा बाराच्या गटासाठी सुद्धा अध्यापन करण्यासाठी पात्र आहेत. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. नाही तर असं होते की मी पीजी आहे म्हणजे मी अकरा बाराच्या गटालाच पात्र आहे, मी खाली नऊ आणि दहाच्या गटाला पात्र नाही, असं सुद्धा बरेचसे आपले शिक्षक उमेदवार समजतात, पण ते तसं नाही. जर तुमचं पीजी झालेलं आहे तर पीजीला जो विषय होता तो तुमच्या ग्रॅज्युएशनला होता, त्यामुळे तुम्ही नऊ दहा ॲज वेल ॲज अकरा बारा या दोन्ही गटासाठी मित्र हो पात्र आहात. तर त्या बाबतीत सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे आणि ही महत्वाची चर्चा आहे मित्र, कारण काय, सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर जाहिराती येतात आणि जाहिराती आल्यानंतर तुम्हाला विषयानुसार त्याची निवड करावी लागते आणि निवड करणं ही खरी कसरत आहे. म्हणजे तिथं आपली चूक झाली पाहिजे नाही. तिथं जर तुमची चूक झाली तर निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर तुम्हाला पवित्र पोर्टलमध्ये जे काही म्हणजे ते पवित्र पोर्टलची जे सिस्टीम आहे ते तुम्हाला अपात्र ठरवते, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून विषयाची निवड आपल्याला जी करायची आहे ती विचारपूर्वक करायची आहे. तर आज मी एक इथं स्क्रीन पुन्हा एक शेअर करतो, त्याच्यामध्ये काही मी विषय दिलेले आहेत, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे आणि या शैक्षणिक पात्रतेची जे काही आपले शिक्षक बांधव आहेत ते कोणता विषय अध्यापन करू शकतात किंवा जाहिरातीमध्ये कुठले विषय आले म्हणजे ते निवडू शकतात, हे आपल्या हा जो स्क्रीन आहे या स्क्रीनवरून आज आपल्याला एक समजून घ्यायचं आहे किंवा त्याच्यावर आपल्याला एक थोडीफार चर्चा करायची. तर मी इथं शैक्षणिक जे काही पात्रता आहे ती एम ए घेतलेली आहे, म्हणजे मास्टर ऑफ आर्ट. आणि हा जो मास्टर ऑफ आर्ट हे वेगवेगळ्या विषयामध्ये आपले शिक्षक उमेदवार त्यांनी ती म्हणजे त्यांची पदवी असते. तर साधारणतः म्हणजे जे काही आपला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे यामध्ये जे काही मेजर विषय असतात तेच मी इथं चर्चेला घेतो. मायनर विषय फार म्हणजे कमी प्रमाणात असतात ते, आणि त्यावर आपले शिक्षक उमेदवाराचं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता सुद्धा फार कमी असते. त्यामुळे ज्या शिक्षक उमेदवारांचं एम ए झालेलं आहे प्लस त्यांची जी व्यावसायिक पात्रता आहे ती बी एड आहे, त्यांनी एकच लक्षात ठेवायचं आहे की ते नऊ ते दहाच्या गटालाही पात्र आहेत, म्हणजे हायस्कूल म्हणतो आपण त्याला, त्याला पात्र आहेत. आणि उच्च माध्यमिक विभाग जो म्हणतो आपण म्हणजे ज्याला ज्युनियर कॉलेजेस असं म्हणतात तिथं सुद्धा ते पात्र आहेत.
आणि हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण की पवित्र पोर्टल हे जे कार्य करते ते एक ते पाचच्या गटावरही भरती करते, सहा ते आठच्या गटासाठी भरती करते, नऊ ते दहाच्या गटासाठी भरते आणि उच्च माध्यमिक जे आहे ते अकरा ते बाराच्या गटासाठी सुद्धा भरती, ही शिक्षकांची जी भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होते. त्यामुळे उच्च माध्यमिकच्या सुद्धा तिथं जाहिराती येतात. जे काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यामध्ये उच्च माध्यमिकचे वर्ग भरपूर प्रमाणात आहेत. जिथं हायस्कूल आहे तिथं सहसा उच्च माध्यमिकचे वर्ग आहेत आणि तिथं रिक्त पदांची संख्या सुद्धा भरपूर आहे. मग आज मी जो म्हणजे हे घेतला मास्टर ऑफ आर्ट म्हणजे एम ए ज्या शिक्षक बांधवांचं झालेलं आहे त्यांचा युनिट आपण आज घेतोय. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सायन्सचे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांचा जर M S C master of science जर झालेलं असेल तर ते कोणते कोणते विषय निवडू शकतात जाहिरातीमधले अध्यापन करण्यासाठी, ते आपल्याला याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर मास्टर ऑफ आर्ट बघा, मास्टर ऑफ आर्ट इतिहासामध्ये सुद्धा केलेले शिक्षक बांधव असू शकतात. इतिहास ज्याला इंग्लिशमध्ये आपण हिस्ट्री असं म्हणतो. मास्टर ऑफ आर्ट राज्यशास्त्रामध्ये सुद्धा केलेले शिक्षक उमेदवार आहेत, ज्याला आपण पॉलिटिकल सायन्स असं म्हणतो. त्यानंतर मास्टर ऑफ आर्ट अर्थशास्त्र ज्याला इकॉनॉमिक्स असं म्हणतो आपण, त्यामध्ये सुद्धा बरेचसे आपले शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी क्वालिफाय आहेत. मास्टर ऑफ आर्ट समाजशास्त्र ज्याला आपण सोशॉलॉजी असं म्हणतो, तिथं त्यांचं सुद्धा आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांचं ही शैक्षणिक पात्रता त्यांनी घेतलेली आहे. आणि मास्टर ऑफ आर्ट सहकार ज्याला आपण कोऑपरेशन असं म्हणतो. या व्यतिरिक्त आणखी मी सांगतो की आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी एम कॉम सुद्धा केलेलं आहे, मास्टर ऑफ कॉमर्स सुद्धा केलेलं असते. तर मास्टर ऑफ कॉमर्स मध्ये जे शिक्षक उमेदवार वाणिज्य विषय असेल तिथं, तर तो विषय विषयाचं अध्यापन करण्यासाठी ते पात्र येतं. ज्युनियर कॉलेजला कॉमर्स ही फॅकल्टी आहेच, काही प्रश्नच येत नाही. आणि तिथं एम कॉम जर त्यांनी मागितलं बी एड, तर ते जे आपले जे आहेत म्हणजे शिक्षक उमेदवार ज्यांनी मास्टर ऑफ कॉमर्स केलेले आहेत ते सुद्धा तिथं शिकवण्यासाठी पात्र आहेत, अध्यापन करण्यासाठी पात्र आहेत. त्यांनी त्याला प्रिफरन्स द्यायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर हे जे एम कॉम झालेले आपले शिक्षक उमेदवार आहेत, हे ज्या नऊ ते दहाच्या गटामध्ये वाणिज्य विषय असेल तिथं सुद्धा ते अप्लाय करू शकतात. म्हणजे हायस्कूल विभागामध्ये सुद्धा ते अप्लाय करू शकतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं त्या त्या शिक्षण संस्थेने जी काही जाहिरात अपलोड करते पवित्र पोर्टलवर त्या जाहिरातीवर अवलंबून असते. कारण सहसा जाहिरातीमध्ये जे काही ते व्यवसाय शैक्षणिक पात्रता असते, म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता आणि पुढचा एक कॉलम त्याच्यामध्ये विषय असतो, तर त्या विषय विषयाकडे तुमचं फोकस असायला पाहिजे. तो विषय तुम्हाला तुमच्या मार्कशीटमध्ये आहे की नाही ते तुम्ही बघायला पाहिजे. आणि तो जर तिन्ही वर्षासाठी असेल तर तुम्ही हायस्कूल विभागासाठी अप्लाय करण्यास पात्र आहात. आणि आपण जर वरचा उच्च माध्यमिक विभाग घेतला तर उच्च माध्यमिक विभागामध्ये स्पेशलायझेशन येते. म्हणजेच तिथं काय, तिथं जर समजा इतिहास शिकवायचा असेल तर अकरावीला इतिहासाचे जे काही आहेत ते सहा पिरियड असतात आठवड्याचे आणि बारावीला सुद्धा इतिहासाचे सहा पिरियड असतात. म्हणजे सहा आणि सहा बारा पिरियड त्यांना आठवड्याचे मिळतात अकरावी आणि बारावीचे. तर तिथं एम ए इतिहास बी एड असं जे काही क्वालिफिकेशन्स आहे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता त्या जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला असतो. बघा, आणखी काही जाहिराती तुम्हाला असे दिसतील की एम ए बी एड आणि पुढे विषय दिला जाईल राज्यशास्त्र. तर ज्या शिक्षक बांधवांनी एम ए हे राज्यशास्त्रामध्ये केलेलं आहे ते तिथं प्रेफरन्स देण्यास पात्र आहेत किंवा तिथला तो विषय शिकवण्यास ते पात्र आहेत, हे आपण मित्र हो लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे एम ए पोल राज्यशास्त्र पॉलिटिकल सायन्स बी एड. तर अकरावीला सहा पिरियड असतात, बारावीला सुद्धा त्याचे सहा पिरियड्स असतात आणि डबल सेक्शन असतो काही काही ठिकाणी. तर सहा सहा बारा, बारा आणि बारा चोवीस म्हणजे पिरियड्स त्यांना शिकवण्यासाठी मिळतात आणि फुल टाइमसाठी त्यांना सव्वीस पिरियड्स पाहिजेत. म्हणजे जे आठवड्याचं जे काही घड्याळी तासाप्रमाणे घड्याळी तास अवर्समध्ये त्यांचं कमीत कमी सोळा तास वर्कलोड आलं पाहिजे, म्हणजे कार्यभार आला पाहिजे, तरच ते फुल टाइम गणल्या जातात. अन्यथा तिथं सुद्धा प्रॉब्लेम येते, तुम्हाला पार्ट टाइमचा जॉब मिळतो, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि तसं त्या जाहिरातीमध्ये नमूद केलेलं असते, म्हणून तुम्ही त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, अन्यथा आपली फसगत होऊ शकते. पुनश्च एकदा सांगतो, ज्युनियर कॉलेजला फुल टाइमसाठी घड्याळी तासाप्रमाणे सोळा तास तुमचं जे आहे वर्कलोड, ज्याला आपण कार्यभार म्हणतो, तो यायला पाहिजेच.
त्यापेक्षा जर कमी असेल तर तो पूर्ण वेळ शिक्षक म्हणून गणला जात नाही, तो अर्धा वेळ येतो किंवा तासिका तत्वावर त्याची नियुक्ती केल्या जाते. हा सुद्धा याच्यामध्ये एक महत्वाचा भाग आहे. कारण ज्युनियर कॉलेजमध्ये एक पिरियड जर म्हटलं तुम्ही तर चाळीस मिनिटाचा असतो आणि चाळीस गुणला जर तुम्ही ते सव्वीस केलं तर ते तुमचं तासामध्ये जे काही म्हणजे सव्वीस अध्यापनाच्या तासिका दिल्या, तास आणि तासिका मध्ये फरक आहे. तासिका हे तुमचं विषयानुसार आलेलं ते काही आहे ते वर्कलोड असते आणि तास हे गडाडी तास असतात मित्र, हे लक्षात घ्यायचं. म्हणून ज्युनियर कॉलेजला गडाडी तासानुसार सोळा तास आपल्याला वर्कलोड आलं तरच आपण संच मान्यतेमध्ये पूर्ण वेळ शिक्षक म्हणून गणल्या जातो, अन्यथा आपण अर्धवेळ होतो किंवा पार्ट टाइम शिक्षक म्हणून आपली गणना होते. तर हे तुम्ही जाहिरातीमध्ये बघायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण पुढला विषय इथं बघतोय अर्थशास्त्र, एम ए अर्थशास्त्र बी एड. एम ए ही शैक्षणिक पात्रता आहे, बी एड ही व्यावसायिक पात्रता आहे. हे आपले शिक्षक बांधव ज्यांना अर्थशास्त्र विषय हा बी ए ला असतो, त्यासोबत त्यांनी स्पेशलायझेशन म्हणजे मास्टर ऑफ आर्ट अर्थशास्त्रामध्ये केलं असेल आणि त्यांचं बी एड असेल तर ते नऊ ते दहाच्या गटाला पात्र आहेत. तिथं जर अर्थशास्त्र विषयाची जाहिरात आली तर. आणि ज्युनियर कॉलेजला सुद्धा ते पात्र आहेत, तिथं M A economics B Ed असं जर त्यांनी क्वालिफिकेशन्स मागितलं तर हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. याचं सुद्धा वर्कलोड तसंच आहे. अर्थशास्त्राच्या अकरावीला सहा अध्यापन तासिका असतात आणि बारावीला सुद्धा सहा अध्यापन तासिका असतात. म्हणजे एक एक तुकडी असेल तर बारा अध्यापन तासिका असतात आणि बारा अध्यापन तासिका असल्या तर ते अर्धवेळ पोस्ट असते, त्यात घ्यायचं. तिथं ज्या ठिकाणी ज्या ज्युनियर कॉलेजमध्ये दोन दोन तुकड्या असतात तिथंच पूर्ण वेळ शिक्षकाचं पद असते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणखी मी तुम्हाला एक सांगतो, याच्यामध्ये याच्यातले दोन विषय सुद्धा तुम्हाला शिकवता येतात जर तुम्ही दोन विषयामध्ये पीजी केलेलं असेल तर. कारण बरेचसे शिक्षक बांधव हे दोन दोन विषयामध्ये पीजी झालेले असतात, म्हणजे एम ए इतिहासही असते, एम ए अर्थशास्त्रही असते. हे शिक्षक बांधव एम ए मराठी असतात, एम ए राज्यशास्त्र असतात. असं दोन विषयामध्ये जर तुमचं पीजी असेल तर दोन विषय मिळून तुमची पूर्ण वेळ जी काही आहे तिथं ती नियुक्ती होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही दोन विषयामध्ये पीजी केलेलं असेल, मराठीमध्ये केलेलं आहे, सोबतच तुम्ही इतिहासामध्ये केलेलं आहे, तर तुम्हाला दोन विषयाचं अध्यापन करता येते, मराठीचंही करता येते आणि इतिहासाचंही करता येते. हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या.
त्याच्यानंतर आहे समाजशास्त्र. आता ज्या आपल्या शिक्षक उमेदवारांचं एम ए सोशोलॉजी समाजशास्त्र प्लस बी एड आहे, तर ते शिक्षक उमेदवार त्यांचं जर खाली म्हणजे बी एला जर हायस्कूल विभागातल्या एखाद्या विषय जर तिन्ही वर्गासाठी असेल, म्हणजे तिन्ही विषय तिन्ही वर्षासाठी असेल तर ते हायस्कूललाही पात्र आहेत. आणि एम ए बी एड विषय जर समाजशास्त्र आहे तर तिथं सुद्धा ते ज्युनियर कॉलेजला पात्र होतात, हे आपण इथं लक्षात घ्यायला. त्यानंतर पुढे एम ए सहकार बी एड म्हणजे एम ए कोऑपरेशन हा विषय असतो आणि बी एड त्यांनी केलेला आहे, तर हे जे शिक्षक उमेदवार आहेत हे अकरावी बारावीच्या गटासाठी पात्र आहेत, पण जाहिरातीमध्ये एम ए बी एड आणि विषय सहकार दिलेला पाहिजे तेव्हाच हे पात्र आहेत, अन्यथा नाहीत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. एकंदरीतच यावरून माझं तुम्हाला हे सांगणं राहील की ज्या वेळेस पवित्र पोर्टलवर ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या ज्यावेळेस जाहिराती अपलोड होतील तेव्हा तुम्हाला डोळ्यामध्ये तेल घालून जाहिरातीचं वाचन करावं लागते, एक नाही दोन वेळा. त्याच्यामधलं तुम्ही काय बघायला पाहिजे त्या जाहिरातीमधलं, तर सर्वात अगोदर हे पाहिजे की त्याच्यामधलं जे काही त्याच्यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता दिलेली आहे त्यामध्ये आपण बसतो की नाही हे पाहायला पाहिजे. त्याच्यामधलं आपण तो जो आहे विषय त्याच्यासमोर दिलेला आहे तो विषय आपल्याला जर उच्च माध्यमिकची असेल तर पीजीला होता की नाही, जर खाली नऊ ते दहाच्या गटाची असेल तर तो विषय आपला ग्रॅज्युएशनला होता का हे बघणं फार महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट, तिथं रिझर्वेशन कोणतं दिलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला बघावं लागते, कारण ही सगळी कृती जी आहे ती आपल्या शिक्षक उमेदवारांना करावीच लागते, ती त्यांना स्वतःच करावी लागते. त्यामुळे त्यांचं नॉलेज या बाबतीत अपडेट असणं फार गरजेचं आहे मित्र. चौथी गोष्ट ज्युनियर कॉलेजच्या बाबतीत मी तुम्हाला हे सांगेल की ते पद पहा, ते पूर्ण वेळ आहे की अर्ध वेळ आहे की तासिका तत्वावर, हे सुद्धा तुम्हाला बघावं लागणार आहे. चौथी महत्वाची गोष्ट, कनिष्ठ महाविद्यालय किंवा ज्युनियर कॉलेजवर पाहायचं, कधी कधी दोन दोन विषय तिथं दिलेले असतात, म्हणजे एम ए त्याच्यानंतर बी एड आणि विषय दोन असतात, एक कधी कधी असतो इंग्रजी आणि मराठी असे पण असतात. याचा अर्थ असा होतो की तुम्ही एम ए हे इंग्रजीमध्येही असायला पाहिजे आणि एम ए मराठीमध्ये सुद्धा असायला पाहिजे, म्हणजे दोन विषयात तुमचं पीजी असायला पाहिजे तरच तिथं तुम्ही अप्लाय करण्यासाठी पात्र आहात, अन्यथा तुम्ही तिथं पात्र नाही एका विषयामध्ये जर तुमचं एम ए असेल तर. दोन विषयाची जाहिरात आहे, M M A B Ed आणि विषयाच्या याच्यामध्ये दोन विषय लिहिलेले आहेत, इंग्रजी लिहिलं आहे आणि मराठी. तर तुम्ही एम ए इंग्रजी असायला पाहिजे आणि एम ए मराठी असायला पाहिजे. यापैकी तुम्ही एका विषयात जर पीजी केलं असेल तर तुम्ही तिथं पात्र नाही, हे सुद्धा मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. म्हणून हे जे अशा प्रकारचे आपण व्हिडिओ बघ म्हणजे जे काही बनवतोय ते एक नाही दोन वेळा बघा. तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट्समध्ये द्या, मी जरूर त्याचं रिडिंग करेल. आणि जे काही आपलं जाहिराती यायच्या अगोदर त्याचं निरसन करायचं माझ्या परीने, मला या बाबतीत जितकं म्हणजे काही माहिती आहे किंवा जितकं नॉलेज आहे तेवढं मी आपलं निरसन करायचे प्रयत्न करेल. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल त्याला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला भरपूर शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून माझ्याकडनं मदत होईल. बाकी यामध्ये दुसरा काही उद्देश. तर या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी विज्ञानामधून पदवी घेतलेली आहे किंवा पदविका घेतलेली आहे, त्या शैक्षणिक असे अशी ज्यांची शैक्षणिक पात्रता आहे शिक्षक उमेदवारांची, त्यांच्यासाठी आपल्याला याच्यानंतरच्या व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.